नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. आता सध्या प्रभाग क्रमांक बावीस येथे बूथवर मी उभा आहे आता सध्याला. तर काही लोकांचं मत असं आहे की आमचा मतदार यादीमध्ये नाव पण आहे, आम्ही जिवंत पण आहे, तर आमचं सिस्टमवर डिलीटेड म्हणून दाखवा लागलं आहे, असं काही मत लोकांचं आहे. आणि हे अ, कमी अ, म्हणजे जिथं मुस्लिम समाज जास्त आहे, जिथं मु- मुस्लिम वोटिंग जास्त आहे, तिथंच असं डिलीटेड म्हणून यायला आहे, असं काही सामाजिक लोकांचा आणि सामान्य लोकांचा मत आहे. आणि हे बी जे पीचं म्हणजे षडयंत्र आहे असं काही सामान्य लोकांचं मत आहे.
षडयंत्र.
पहा आपण सविस्तर बातमी. मी अ, आवेश शेखसह मी कबीर शेख. जय हिंद.
समाजसेवक नुरुद्दीन उस्मान मुल्ला, नई जिंदगी विभाग, त्रेचाळीस लोकसभा विधा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सर्व त्यांना प्र- सर्वप्रथम शुभेच्छा देतो. मतदानाची प्रक्रिया फार चांगल्या पद्धतीनं, शांततेनं नई जिंदगी विभागामध्ये चांगली आहे. मतदानाचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. सकाळी सहा ते साडेसहा वाजल्यापासून सगळ्या बूथवर ही रांगा ते रांगा लागलेल्या आहेत. मात्र नॅशनल उर्दू स्कूलच्या तीनशे सात नंबर अ, बूथवर सुरुवातीला एक मशीनवर सुरुवातीपासूनच पन्नास मत वोटिंग दाखवत होते. त्यामुळे आपण अ, एक पा- भाग पंधरा ते वीस मिनिट त्यांना सांगितलं, आपण अधिकाऱ्यांना समजावून सांगितलं की जोपर्यंत मशीनवर झिरो दाखवत नाही तोपर्यंत आम्ही मतदानाला सुरुवात करणार नाही, कारण ऑलरेडी पन्नास बॅलन्स मतं दाखवतात, हे चुकीचं आहे. आणि त्याला तीस ते पस्तीस मिनिट लागले, त्याच्यानंतर ते झिरो दाखवलं, त्याच्यानंतर मतदान प्रक्रिया चांगल्या पद्धतीने आता सुरू आहे. वास्तविक पाहता तर दुसरी तक्रार अशी आहे, सिद्धेश्वर एक ते पाच नॅशनलच्या दहा ते बारा बूथवर साधारणतः आतापर्यंत अडीचशे लोक ज्यांच्याकडं मतदानाची स्लिप आहे, मतदानाचं कार्ड आहे, मात्र ओरिजिनल मतदार यादीमध्ये त्यांचं नाव डिलीटेडमध्ये घातलेलं आहे. म्हणजे चुक बी एल ओच्या चुकीमुळं आज कमीत कमी शंभर दोनशे तीनशे लोक हे मतदानापासून परावृत्त होत आहेत, मतदानापासून त्यांना रोखलं जात आहे, हे चुकीचं आहे. बी एल ओ लोक त्याची वे-, वे-, म्हणजे व्हेरीफाय हे घरात क-, बसून डिलीटेड मारलेलं आहे. याचा अर्थ जे हयात असताना काय लोकांना मयत दाखवलेलं आहे, म्हणजे साधारणतः याचा अर्थ असा होतो की साधारणतः दोनशे तीनशे जे वयोवृद्ध आहेत, काही त्याच्यामध्ये जवान लोक आहेत, सर्व जाती धर्माचे लोक आहेत, जर त्यांना मतदानाचा अधिकार मिळाला नाही तर त्यांना मतापासून आपण परावृत्त ठेवतो असा त्याचा अर्थ निघेल. म्हणून माननीय जिल्हाधिकारी, माननीय प्रांत यांना माझी विनंती असेल, जेवढ्या काही लोकांना डिलीटेड मारलेलं मात्र ते आज हयात आहेत, त्यांच्याकडे आधा-, इलेक्शन कार्ड आणि वोट स्लिप आहे, अशा लोकांना मतदान करण्यासाठी चॅलेंजिंग वोट म्हणून स्वीकारावा, अशा प्रकारची विनंती मी कलेक्टर साहेबांना केलेली आहे.
हाँ, डिलीटेड भाई.
दो मिनट खाली था पूरा.
बोलो, तुम्हारे को अंदर क्या
नाही नाही मेजॉरिटी साधारणतः आमच्या मेजॉरिटी नई जिंदगी विभागाच्या मध्येच हा प्रकार घडलेला आहे. वास्तविक पाहता आता सकाळपर्यंत आता मी थांबलो आहे, अडीचशे एक लोक आहेत ज्यांच्याकडे इलेक्शन कार्ड आहे, स्लिप पण आहे चालू, मात्र ओरिजिनल मतदार यादीमध्ये आत गेल्यानंतर डिलीट दाखवत ते. आता बघा, हे जवान आहे, जवान मतदार आहे, आपण या मतदानापासून त्याला परावृत्त करतोय, याचा अर्थ प्रशासनाचा गलतपणा आहे. आणि ते म्हणतात बीएलओ कडे जावा, बीएलओ घरामध्ये
चालायला येत नाही, ह्याने आला वोट करायला.
हो कोळी.
जाणून बुजून मेजॉरिटी लोक हे बी- मुस्लिम समाजाचे लोक आहेत. याचा अर्थ काय की जेणेकरून प्रशासनावर दबाव आणून मुस्लिम समाजाच्या मेजॉरिटी मतदानावर परिणाम करण्याचा हा एक अ, षडयंत्र आहे असा माझा आरोप आहे.
मेरे को चलने के लिए तकलीफ है, मैं फिर भी वोटिंग करने के लिए आया.
हाँ, स्टार्ट.
ये काला बाजार सब चालू है, दस हजार वोटिंग कम है हमारे एरिया के. ये सही तरीके से वोटिंग करने दो, नहीं तो बूथ बंद कर को छोड़ो सीधा सीधा. मेरे को चलने के लिए तकलीफ है. एक तो उतने लंबा से आया मैं, दो तीन किलोमीटर लंबा से आया है, चलने के लिए तकलीफ है, फिर भी नाम नहीं आया है.
सगळ्या बूथवर ही तक्रार ना मेजॉरिटी सौ सव्वा सौ सौ सव्वा सौ डिलीट.
नहीं तो वोटिंग ही बंद कर को छोड़ो सीधा सीधा. हर बारी का वोटिंग है.
बोल, मैं हैंडीकैप हूँ का नाम है.
बरोबर आहे ना, बरोबर.
हैंडीकैप हूँ मैं.
घंटे डेढ़ घंटे से फिर रहा, कौन भी दखल नहीं ले रहे अधिकारी कर बोल.
ये गाड़ी लेकर सोहले इधर.
हाँ, स्टार्ट.
जरा एक मिनट सर को लेडीज को जाने दो.
मैं सहारा नगर का रहवासी हूँ. ये मेरा लास्ट टाइम का जो है वोटर आईडी है मेरा. पिछले ही बार मैंने पहली बार वोट मतदान किया था. ये पंचशील हाई स्कूल में मेरा मतदान हुआ था लास्ट टाइम. और इस बार जब मैं अ, मतदान करने के लिए आया तो ना मेरा रिकॉर्ड मिल रहा है, ना मेरी स्लिप मिल रही है, कुछ भी नहीं मिल रहा है.
पीछे का.
मेरा नया नया रिकॉर्ड जो है डिलीट किया गया है पूरा. कहीं पर भी जा रहा हूँ तो कोई भी बता रहा है कुछ नहीं कर सकते, अभी जाओ आप बोल रहे डायरेक्ट. तो मतदान कैसा करें हम, हमारे लिए क्या पर्याय है? ये जल्द से जल्द पाँच बजे से पहले बताए तो हम जो है जाकर अपना मतदान, अपना हक बजाकर ला सकते हैं.
ए, कार्ड दिखा जरा.
भी हमारी बहन है, देखो,
हाँ, स्टार्ट.
रुखसाना शमशुद्दीन चाउस, ये लोकमान्य नगर हमारी बड़ी बहन है. मेजॉरिटी साधारणतः मुस्लिम समाज के आज तक, अभी तक, सुबह तक का मेरे अभी साढ़े नौ कितने बजे शाम तक, साधारणतः सव्वा दस सव्वा दस तक मैं सब बूथ पर फिर रहा हूँ. अढ़ाई सौ तो तीन सौ लोग निकले जिसका अभी तक का रिकॉर्ड है मतदार यादी में, अंदर जाने के बाद डिलीटेड दिखा रहा है और उनको मतदान से रोका जा रहा है. मेजॉरिटी मुस्लिम समाज के मतदान की टक्केवारी घटाने के बाद इनडायरेक्टली भाजपा आएगा, ये उनका अनुमान है. ये हिसाब से एक षड्यंत्र है.